बातमी सैफ अली खान संदर्भात. आज सैफ अली खानचा जबाब नोंदवला जाणार आहे. सैफ अली खानच्या प्रकृतीत आता सुधारणा होते. 11व्या मजल्यावरती विशेष रूममध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. डॉक्टर सैफ अली खानच्या डिस्चार्ज बाबत देखील सोमवारी निर्णय घेणार असल्याचं समजतं आहे. तर आज सैफ अली खानचा जबाब नोंदवला जाणार. खरं तर सैफ अली खानचा जबाब न आल्यामुळे हे प्रकरण गुलदस्त्यामध्ये आहे. आरोपी संदर्भात काही संबंध समजत नाहीये, मात्र कदाचित सैफ अली खानच्या जबाबानंतर आरोपीबद्दल स्पष्टता येऊ शकते. सैफ अली खानचा जबाब आज नोंदवला जाणार आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं हे सैफ अली खानकडूनच समजलं जाणार आहे आणि त्यामुळे सैफ अली खानचा जबाब हा महत्त्वाचा आहे, या तपासाला वेग देणारा आहे. त्यामुळे याचीच खरं तर उत्सुकता लागून आहे. सैफ अली खान कधी जबाब देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, सैफ अली खानचा जबाब आज नोंदवला जाण्याची शक्यता आहे, नोंदवला जाणार आहे असं म्हणतात, काय अधिकचा तपशील?
जान्हवी, परवाच्या दिवशी त्यांची होम केअरटेकर लीमा हिचा जबाब आहे तो नोंदवला गेला होता. त्यानंतर काल करीना हिने सुद्धा आपला जबाब नोंदवला गेला होता. मात्र काल संध्याकाळी पोलिसांचं एक पथक आहे ते लीलावती हॉस्पिटलला दाखल झालं होतं. मात्र त्यावेळेस सैफ अली खान हे झोपलेले असल्या कारणाने त्यांचा जबाब आहे तो नोंदवला गेला नव्हता. मात्र आज त्यांचा जबाब नोंदवला जाणार आहे असं माहिती आपल्याला मिळते. सध्या जी सैफची प्रकृती आहे त्या सुधारणा आहे. सैफ 11व्या माळ्यावरती जे एका विशेष रूम मध्ये उपचार सुरू आहे त्याच्यावरती त्याच्या प्रकृतीत बऱ्यापैकी सुधारणा झाली.
जी
त्यामुळे सैफला 21 तारखेपर्यंत येथे डिस्चार्ज देण्यात येण्याची जी माहिती आहे ती आपल्याला मिळते. त्यामुळे लवकरात लवकर या प्रकरणात जो आहे तो वेग होताना आलेला दिसून येतोय. कारण ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर सैफ अली खानच्या इमारतीच्या आवारात रात्री फिरणारे काही लोक होते, ते विनाकारण फिरत होते, त्यांना सुद्धा जी आहे ती पोलिसांनी रात्री ताब्यात घेतलं होतं.
जी
त्यानंतर जे
अगदीच अगदीच या जबाबानंतर आणखी माहिती घेऊच महेंद्र, तुर्तास धन्यवाद.